हा तिथं तिथं असणाऱ्या नागरिकांना पेशंट महत्वच आहे त्यांनी हा कॅम्प इथे ठेवलेला आहे आणि ज्या गोष्टीला सातत्य असत ते फार महत्वाचं असत आणि सातत्य असल्यामुळे त्याचा फायदा एकच असतो की गेल्या वर्षी कॅम्प कसा झाला आणि यंदाचा कॅम्प कसा होणार आहे या बाबतीतली माहिती काही प्रमाणात अंदाज हा तिथं तिथं असणाऱ्या नागरिकांना पेशंटला महत्वच आहे హలో హలో డక్టర్ కా తు ఆందోళన జర మాగే బ निकाल तुम्ही दहा हजार लोक आहात आणि तुम्ही जर गेला तर तुझं नुकसान गरिबाच होणार मी काय म्हणतो त्यांनी जर सांगितलं आपण कॅबिनेटमध्ये ते घेणार असतील तर मग कॅबिनेट पुरतं आपण थांबावं आणि नाही जर झालं त्यांच्या घरी जाऊन तुमच्या आंदोलनामध्ये मी सुद्धा येतो पेशंटचा विचार करा एवढंच आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुम्ही स्ट्राईक कंटिन्यू केले तर त्यांना अडचण त्यांनी या कॅबिनेट मध्ये नाही केलं तर तुमच्या बरोबर त्यांच्या नेत्यांच्या घरासमोर बसायला राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका